हो ना.
आपण नाही बोलत माझा.
हे पाय, हे पाय, आपल्या मनानं चालतं का?
घेतलं कोणा म्हणून रडायला लागलं.
आई, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
एवढं पिना कोण लावून द्यायला गेला? कोण कोण चाललं आता माहेरी?
सगळे चालले.
रोहिणीला बी जाऊ दे ना.
जाऊ दे ना.
तू म्हणले वहिनी चालले.
जाऊ दे ना.
तू बी चाललं का?
मी नाही जात मानावर.
माहेरी.
मी नाही जात ना.
दिवाळी सुट्ट्या.
मला इकडं काही शाळेत जाता म्हणून मला सुट्टी आहे, मी कधी बी जाईन.
कधी?
दिवाळीचं काय ताण आहे म्हणा.
कुठं जायचं का? कुठं जायचं तुला?
कुठं?
साखरपुड्याला जायचं का? कोणाचं आहे?
माझ्या बहिणीच्या.
हो का? बर.
आम्ही तिघीच्या तिघी वापरल्या.
इकडं आण का, पुढून आण तिला, पुढून आण. नमस्कार स्वामिनी.
त्यानं घातली डंबू. थंबू.
याच्यावर पडन ती.
थेंबू कोण घातली? कोण घातली थेंबू?
टिंबू नाही ना का?
हा, आम्ही थेंबूच म्हणतो.
शंभू ना.
थंबू.
त्याची मी आणतो.
पैसेच नाही.
आपली बाई काही बी खाती. केलं तो खराब मा बाईचं तोंड.
पण तिला तिला लावला का?
आई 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 आई.
हा केलं तुम्ही माझ्या बाईचं तोंड खराब.
पण नाही का पहिला धुवायला?
ऋतू ऋतू बाप्पा ऋतू.
हा मला मला टिट्टा
खायचं मार.
कशी उभा राहते पाया.
काय वैताग दिला देवानं मला.
काय
इकडे तिकडे.
बघ कशी बोलली आहे आता. नुसतं व्हिडिओ चालू असताना जीव लावते आहे, माहिती का?
धर. हा, धर धर. हातात धर ना धुमे.
तुम्हाला दिसत,
हा
तुम्हाला दिसत तेवढं, बाकी कोणाला दिसत?
आता कशी बोलली पाहिली? काय दिसलं का तुम्हाला?
ते काय ते हिने केलं असं तिला बोलले असेल, परीला बोलले असते, कोणी असं ते जागी.
आवरलं का मग तो?
आवरायचं 12 वाजता कार्यक्रम आहे, 11 वाजता.
तू तर म्हणे कालच आहे तो भाऊ.
नाही आला बस. शॅम्पूच्या पुढे काही नाही का? नाही हो.
नाही नाही, संपल्या संपल्या संपल्या.
आणि 2-3 रुपयाचे हो. ते चिटके 10 रुपये पैसेच नाही राहिले.
ते समोसे आणायला लावू का? समोसे.
आहे 10 रुपये? 5 रुपये सुट्टे गाण्याकडे 5 रुपये
10 रुपये सुट्टे.
या हे तिखट लागलं आई.
दे ना आन्सर. चाल तू शंभर शंभर करून देते.
तिखट लागलं तिखट.
चाल शंभर शंभर करून देते.
जाऊ दे मग, काल धुणं आज नाही धुवत.
गाण्या.
ए सोनल, 10 रुपये दे तिला, समोसे आणू दे.
नाही. दे समोसा आणि पैसे.
पैसे कुठे तर 500ची नोट आहे.
चिल्लर काहीच नाही तो आहे का?
नाही.
तो आहे 10 रुपये दिलते ना रात्री. आण मग जा, मी देतो तुला थोड्या वेळा.
वापस.
काय?
वापस का म्हणलं?
थोड्या वेळाने देतो ना, सुट्टी झाल्यावर. खिशातच वाटतं तिच्या.
उसने घेऊन लागले.
चला शंभू करायला चला.
हा.
काय चालू का?
चला शंभू करायला चला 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 माझी बाई शंभू करायला चला.
आपे आपे.
आप्पे का? आता मग
चालू हो.
रोहिणी तो चाव तू चालला बाई.
बाई बंद कर,
तो आहे ना अजूक.
नाही बा, उद्या परती चाललो आम्ही.
बंद करा ना.
आमच्या पप्पाचा आजच फोन आला.
काहून ग?
चित लागत नाही म्हणता, घर पुरं खाली खाली झालं.
नाही हो मनशे,
नाही हो माय, मान्यवरच आहे पहिले काय म्हणजे काय.
एवढा हप्ता थांबा.
नाही हो बहिणी, आता यायचं मानतो.
एवढा हप्ता थांबा ग, मग या हप्त्यात सगळे जाऊन येते आमच्या घरचे.
हा, ते मान्य करतो, तुमचं घर खालीचं मान्य करते मी. मग त्यांचं घर खाली झालं ना, ते म्हणजे चित लागत नाही, 2 दिवसासाठी बोलले ते.
आणि ते कुठे दुसरे?
पण ते बी गावा गेले.
ते कधी गेले?
ते परवा दिवशी आम्ही आलो दिवशी गेले.
गेले.
हाव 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 हाव
घर पुरं खाली पडलं ना, घरी कोणीच नाही ना.
पहा बाबा, तुम्हाला जसं पटतं तसं,
हाव कोण ते हाव.
हो ना.
आपण नाही बोलत माझा.
हे पाय, हे पाय, घेतलं कोणा म्हणून रडू लागलं.
आपल्या मनानं चालतं का? आपल्या मनानं चालतं.
ने ना आंघोळ घालायला नाही तुम्ही.
तर शंभर करून देऊ का?
जा मग आहे.
चला मी येते घेऊन तुला.
चल.
काय बा?
तू बी जा.
तुम्हाला भाकरी?
हा, आम्ही पार्सल आणून खाऊ.
भाकरी. हा.
पार्सल आणून खाऊ.
करू तयार.
काय?
आलं बाई.
काय केलं ग?
काय नाही.
कर बर चहा लवकर. काय करते ग तू? ओय, एवढा पिना लावतो कोणी?
शंभू करायला चल बरं. म्हणून वरती.
एक पिंदीवर.
आई, चहा घ्या ना.
तू तिला खाली ठेवून कर. काय करायचं रोहिण्या? आई चाली दिवाळी.
झाली बा गरिबी गरिबी.
आता काय राहिलं?
आहे.
सगळं झालं आता.
चला. ए बाबा, गंमत करायचं, गंमत
कालपासून रोहिणी म्हणते लवकर उठा, लवकर उठा. कोण काय?
गंमत केली मग करायला.
तिला जायचं ना
कुठं?
साखरपुड्याला.
आ,
साखरपुड्याला.
साखरपुड्याला.
आई घ्या ना या.
मला नाही पाहिजे मग.
तुम्ही नाही यायले का?
आम्हाला फोनच कुठं आला?
तुम्हाला फोन केलता ना रात्री त्यांनी.
फोन बंद होता आपला.
हो का? काय ग, मला सांगितलं त्यांनी घेऊन या.
येतो ना.
हा.
एवढा पिणं कोण लावून द्यायला हिला? कुठं काय आहे?
नको ना गाना.
बस का? तू चालली आता मामाकडं
तू चालतो का मग?
आणि आम्हाला कर म्हण का आता?
चल ना मग तू माझ्यासोबत.
चल.
तुला पण माझं करते तिकडं माझं पिन घेत होतो.
काय?
तुला बदमाश आहे, माझी पिना घेतो.
माझ्याकडे अजून पिन माझं.
काय?
झालं तुमचं?
धर धर धर.
जा.
बस चला मित्रांनो, तुम्हाला 5 मिनिटांनी परत भेटतो. आम्हाला तिकडे जायचं आहे आणि उद्याचा व्हिडिओ येणार साखरपुड्याचा.
धर ना. नाही काढले ना, घे एवढा घास.
तुला कर म्हण का आता परी गेलं?
जाते परी सांग.
जाय मग. हे बघा, स्वामीनी झोपेला आहे इथं.
तीनदा तर
आणि जायचं नाही का ग?
हो जायचं स्वामीनी जाऊन घेऊन जाऊन तो स्वामीनी मग.
झोपेतच घेऊन जायचं का तिला?
नाही, थोडा वेळ झोपू द्या ना तिला. चिडचिड राहायला लागली हो, झोप नाही झाली का?
मग तुला इतकं लवकर कोणी उठा सांगितलं तिला?
काय उशिरा उठली 9, 9:30ला.
झोपली का?
हो झोपली, चिडचिड करायला लागली, दोनदा रडली.
मग आता काही कपडे गिपडे काही घ्यायचे नाही का तुला?
कशाला?
अरे 12 वाजता 11 वाजले रोहिणी.
मग काय आता व्हिडिओ घ्यायचं म्हणले ना तुम्ही हे प्रमोशनचा.
बाप्पा येणार होते ना?
नाही आले पप्पा.
काऊन?
नाही आले. जाऊ दे, जाईन मनीष कोमल ते आले.
कुठं?
मम्मी पाटील साखरपुड्याला जाऊ ना आता.
मग साखरपुड्याचं?
तुम्ही येता ना? हा मग आवरा लागले ना, चालले ना वर मग.
मग तू आवर ना, किती वाजायले? एक तर मग डोकं खराब करते तू.
आवरते ना, चालेल मग. ऋतू उठल्यावर उठतो ती ऋतू थोड्या वेळ. ती उठली की मग तिला घालते ड्रेस आणि ते चाललं. आवरते ना, थोडं नाही म्हणले.
चांगली एखादी नवीन साडी घाल आता.
हो नवीन साडी घालते माझ्या लग्नाची.
ती ना घालून नवीन म्हणाल मी तुला.
नवीनच माझ्या लग्नाचीच मग नवीन.
अरे बाबा आता दिवाळीला आणेल हे ते ती घाल.
बरं.
मागच्या दिवाळीची कुठे घालवली?
मागच्या दिवाळीची कुठं?
मग
लग्नाचे घालायले ते नाही म्हणतात, मग दिवाळीच घालते आपले यायला.
काल बी व्हिडिओ आला नाही आपला, काही नाही.
काल तुम्हाला म्हणले, तुम्ही गेले, तुम्ही कुठं गेलते काल?
कधी म्हणले मला?
काल तुम्ही कुठतरी गेलते.
कुठे गेलतो?
मला नाही माहित, दिवसभर घरीच आले नाही. लेकराला तर बोलले नाही घरी येऊन, दिवसभर बाहेरच होत तुम्ही.
बर.
हम्म.